आता काय सांगाल, आज आत्ता 11चं टायमिंग आहे तरी पण तुम्ही मैदानात आहे.
येणाऱ्या गाडी मालकांची इथं गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही थांबलेलो आहे इथं कमिटी मेंबर.
त्यांच्या चाऱ्या पाणी म्हणजे जनावरांच्या चाऱ्या पाण्याची पण व्यवस्था केली.
आहे, चाऱ्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
काय सांगाल आज म्हणजे तयारी सगळी झाली
100% पूर्ण झालेली आहे तयारी. बैल मालकानेच फक्त सकाळी 7 वाजता मैदान चालू होणार का तर होणार. सगळ्यांनी बैलवाल्यांनी सहकार्य करावं, ही नम्र विनंती.
आणि बजर सिस्टीम असणार आहे का काय? बजर किती वेळ दिला जाईल काय?
हा गजर सिस्टीम. 3 मिनिटं.
मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे 100%. सर्व ग्रामस्थ आणि कमिटीतील मेंबर पण मैदानावर उपस्थित आहेत अजून 11 वाजले तरी, जेणेकरून कोणत्या बैलगाडी मालकाची या ठिकाणी गैरसोय होऊ नये म्हणून गावातील जे वस्ती आहेत गुरांच्या, तिथेही येणाऱ्या बैलगाडी मालकांची बैलांची सोय केलेली आहे आम्ही ग्रामस्थांनी.
म्हणजे त्यांचे दावणीतले बैल काढून
आमच्या गोठ्यातील गाई म्हशी आज आम्ही स्वतंत्र व्यवस्था करून आमच्याकडे पाहुणे येणार आहेत हे सगळे बैलगाडी मालक, त्यांच्या गुरांची आम्ही म्हणजे बैलांची त्या ठिकाणी सोय केलेली आहे.
मैदान किती वाजता चालू होणार आहे काय?
मैदान सकाळी 7 वाजता चालू होईल. त्याआधी आमची पंच कमिटी, स्वतः ट्रस्टी, चेअरमन, मठाधिपती, सर्व ग्रामस्थ हे सकाळी 6 वाजता मैदानावर उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्यानंतर बरोबर 7 वाजता पहिला फेरा जाणार म्हणजे जाणारच. एका वेळेस 7 गट जातील तरी 3 गटाच्या गाडा मालकांनी आपली गाडी झुकण्याचं किंवा इथं वेळेवर येण्याचं.
बजर सिस्टीमचं काय असणार आहे काय?
हा, बजर सिस्टीम आपली 3 मिनिटाची आहे.
आणि समज जर चुकून कोणाला लेट वगैरे झालं तर त्याला काय करणार?
लेट झाला तर ती गाडी बाद करण्यात येईल, इलाज नाही पण बाद करण्यात येईल,
म्हणजे वरनं खाली सोडणार नाही.
नाही.
नाही सोडणार. असं साईडच्या चाकुरीने बी नाही आणि कुठल्याच नाही, ती गाडी बाद म्हणजे बादच. आपल्या म्हणजे मैदानाला शिस्त लागायसाठी ती करायची, अशी कोणाची गाडी बाद करायची म्हणून नाही.
दादा, निकालाचं कसं काय राहणार आहे? म्हणजे खाली जी सुट्टीला हे पट्टी आखली त्याबद्दल काय सांगताल? म्हणजे
नाही, पट्टीच्या पाठीमागं पाय पाहिजे. त्याच्या पुढं जर पाय किंवा सुट्टी मेकाचा किंवा बैलाचा जरी दिसलं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही.
आणि सुट्टीचा निकाल आणि वरचा निकाल बघूनच निकाल,
दोन्ही बघूनच मगच निकाल दिला जाईल. गट टू अगदी फायनल सेमी सगळं स्ट्रिक्टली बघितलं जातं.
म्हणजे जेणेकरून कुठल्याही बैल मालकावर गाडीवर अन्याय होणार नाही.
कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही. 15 फुटाचे तास आणि 920 फुटाचा पल्ला प्रत्येक बैलगाडीला तेवढा मिळणार आहे. अगदी एक इंचाचा सुद्धा कुणाला बदल नाही कुठल्याही ट्रॅकमध्ये.
आणि मैदानाकडे एक पारदर्शकता म्हणून बघितलेलं जाते, काय सांगता?
आजच 1 ते 1199 सर्व पावत्या लाईव्ह सगळ्या अख्ख्या उभ्या महाराष्ट्रात देखत दिवसा डोळ्या काढलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल कोणाचाच गैरसमज असायचं काय कारण नाही. मग आता एवढी पारदर्शकता आहे, चिठ्ठ्यांची पण नावं सांगितलेली नाहीत, फक्त नंबरच सांगितलेत, त्यामुळे काय अडचण नाही.
आणि म्हणजे पैरा कोणाचा काय करणार नाही, काय नाही, खाली डायरेक्ट
उभं राहिल्यानंतरच तासावर पायरा कळेल.
म्हणजे खाली जाताना जरी दिसलं तरी
गटात सुद्धा कोण आहे ते उभं राहिल्यानंतरच कळेल. अतिशय योग्य नियोजन केलेलं आहे. सर्वांना एकच आहे की व्यवस्थित बघा सगळ्यांचं, म्हणजे फक्त पुसेगावकरांना येणाऱ्या सर्वांचा बैलगाडी अड्डा आहे. सगळ्यांनी सुरक्षितता बाळगून आपापल्या जीवाला कुठलीही इजा कोणाला होऊ नये ह्याची काळजी घेऊन आपण सगळ्यांनी मिळून अड्डा व्यवस्थित पार पाडूया.
आणि आता रात्रीचे 11:30 व्हायला लागले असते, वाजायला लागले.
11:30 वाजलेत, पण उद्याची उत्सुकता एवढी आहे, तुम्ही आता बघता इथं वर पण बाकीचे उभे आहेत. भरपूर उत्सुकता उद्याची आहे, त्यामुळे झोप लागायचा काही विषय नाही.
आणि जरी कोण एखादा पाटा वगैरे येणार असेल बैलगाडी मालक तरी त्यांची
पाण्याची ह्याची सोय केलेली आहे, काय अडचण नाही. रस्ता वगैरे मोकळा ठेवलेला आहे. 10 टँकर पाण्याचे चालू आहेत.